नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक नवीन अंदाज व्यक्त केला आहे. या नवीन अंदाजानुसार महाराष्ट्रात आगामी काही दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. विजा, वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसणार असा अंदाज त्यांनी दिला आहे. यामुळे काही भागात पूरस्थिती तयार होईल आणि सर्वसामान्य जनजीवन विस्कळीत होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. सोबतच जास्तीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचेही नुकसान होण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे हा अंदाज जर खरा ठरला तर येत्या काही दिवसांमध्ये खूप सारं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी सर्व काही पिकाची कामे करून घेण्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. त्यासोबतच पंजाबराव यांनी सांगितल्याप्रमाणे या काळात राज्यभर पाऊस पडणार आहे. राज्यातील यवतमाळ, नांदेड, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, पंढरपूर, अहमदनगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.